शिकागो विद्यापीठाची डि लीट पदवी मिळाल्याबद्दल श्री तात्यासाहेब बी.एम. पाटील यांचा सन्मान सत्कार सोहळा संपन्न. हटकर धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते श्री तात्यासाहेब बी.एम. पाटील, चिंचवाड, तालुका जिल्हा धुळे यांना शिकागो विद्यापीठाच्या वतीने डॉक्टरेट डि लीट पदवी देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांच्या विशेष सन्मान समारंभाचे धुळे येथील ज्येष्ठ नागरिक भवन या ठिकाणी आज दिनांक 5 जुलै 2025 रोजी आयोजन करण्यात आले होते. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी कृषीभूषण भिका तात्या पाटील हे होते, तर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती माजी सभापती भगवान आप्पा गर्दे, ज्येष्ठ नेते पिरा गर्दे, श्री रतन पाटील, माजी सरपंच सोमनाथ पाटील, युवा नेते गणेश गर्दे, माजी पंचायत समिती सभापती प्राध्यापक विजय पाटील, साईनाथ विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष किरण पद्मोर, राजीव गांधी विद्यालयाचे सचिव भूषण पाटील, बाजार समितीचे संचालक विश्वास शिंदे, माजी सरपंच अर्जुन पाटील, ज्येष्ठ नेते ओ.एम. पाटील, माजी सरपंच भगवान पाटील, ज्येष्ठ नेते जुलाल पाटील, ज्येष्ठ नेते विठ्ठल लांडगे, उपसरपंच दासभाऊ पाटील, शांतीलाल पाटील, माजी उपसरपंच विठोबा पाटील, नानाभाऊ वाघ, आरोग्य अधिकारी लक्ष्मण पाटील, डॉक्टर विजय पाटील, लोटन खंडेकर, भगवान दाजी खंडेकर, बल्लाने माजी सरपंच आनंदा बागले, राका पाटील, सुभाष मासुळे, देवेंद्र मासुळे, आनंदा पाटील, वणी प्राध्यापक शानाभाऊ पाटील, बुरा पाटील, नितीन बागुल, प्राध्यापक रोहित मासुडे, आनंदा मासुडे आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तात्यासाहेब बी.एम. पाटील यांना या ठिकाणी डॉक्टरेट डी लीट पदवी मिळाल्याने या ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा आयोजन करण्यात आला. श्री ज्ञानेश्वर मासोडे सर फोपरे, श्री चुडामण पाटील गोताने, श्री एकनाथ वाघ निकुंबे, श्री युवराज वाघ निकुंबे, श्री लक्ष्मण पाटील खंडलाय, साहेबराव सुडे चिंचवार, संतोष बागुल उडाणे, रतिलाल खंडेकर धावडे, पन्नालाल पाटील निकुंबे, कमलाकर पाटील चौगाव, संतोष बागुल उडाणे, साहेबराव मासुडे चिंचवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
म्हणजे मागच्याच वर्षी माझी ऑलरेडी क्लिप तुम्ही पाहिली असेल किंवा तुम्ही युट्यूबवर RB Masole sir या नावाने तुम्ही क्लिक करा, त्याच्यात माझी सर त्या मुलाने तयार केलेली ती आहे. तर ती त्याच्यात थोडं कसं होतं, माझ्या प्राथमिक म्हणजे जन्मापासून तर ते त्या स्टेजपर्यंत त्याने ते तयार केलं. वास्तविक जे जे फोटोग्राफी उपलब्ध होती त्यात, तर ती एक क्लिप त्या माणसाला मी दाखवली.
मग त्याने त्याच्यातले काही फोटोग्राफ्स पाहिल्यामुळे जे प्रत्यक्षात मी गजानन कॉलनीचे दंगल असेल, दंगल केलं, दंगलीत केलं, म्हणजे दाजी साहेब, दादा, सुभाष दादा, नंतर अनेक जे काही मोठे भगवान करंकाळ, युवराज करंकाळ, या सर्वांच्या माध्यमातून मी त्या कॉलनीला मिळवून दिलेली मदत आणि केलेलं त्या पद्धतीने काम. कारण त्या काळात दाजी साहेबांना खासदारकी अपेक्षित होती आणि खासदारकी दूरदृष्टी ठेवून दाजी साहेबांनी त्यावेळेस आम्हाला त्या कॉलनीला तो मदत करण्याचा मोठा व्ह्यू ठेवलेला होता. मग ते माझ्या म्हणजे ते श्रेय खऱ्या अर्थाने ते मदत दाजी, सुभाष दादा, इंजिनिअरिंग कॉलेजचे लोक यांनी केलेली मदत होती, पण ती त्या माणसांपर्यंत, त्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याच्याही काही क्लिपा होत्या. मग त्या ठिकाणी तत्कालीन विरोधी पक्षनेते, ते सत्तेत असलेले नेते, या सगळ्या सगळ्या लोकांना आणि हिंदू मुस्लिममध्ये झालेला दंगलीची जी आर्थिक हानी झालेली होती, ती आर्थिक हानी ती कशी भरून काढली बुवा आणि लोकांना बरोबर स्थिर सावध करण्याचा प्रयत्न केला. त्या त्या इमोशनल गोष्टी पण त्याच्यात त्या दिसल्या त्यांना. मग त्यांनी मला थोडी गाईडलाईन आउटलाईन दिली आणि गाईडलाईन त्या त्या गाईडलाईन प्रमाणे मी ऑनलाईन सर्व रिपोर्टिंग त्यांना पाठवत गेलो. मग त्याच्यात त्यांनी मला ज्या काही सूचना सजेशन ते द्यायच्या होत्या त्या दिल्या आणि त्याप्रमाणे आपण वर्किंग रिपोर्ट द्या. मी हे सर्व करत असताना माझे डॉक्टर जावई तर त्यांना ही गोष्ट लपवलेली होती. आणि जे जे त्यांना अपेक्षित होतं ते ते त्यांनी ते घेतलं, जे अनपेक्षित होते त्यांनी बाजूला ठेवलं. आणि त्यानुसार त्यांनी जसं आपण एखादा निबंध लिहितो किंवा ते त्याचं 1/3 आपण सारांशाचं 1/3 करतो, त्या पद्धतीने त्या माझ्या सर्व सबमिट केलेल्या ज्या काही रिपोर्ट होता त्याचं 1/3 करून तो त्या ठिकाणी संबंधितांनी मदत केली आणि संबंधितांना जी जी माहिती दिली त्याने त्या प्रॉपर माहिती केली. आता बघा, थोडासा लँग्वेजचा प्रश्न, भाषेचा प्रश्न. आपण मुळात ग्रामीण भागात जन्मलो, आपले पहिले आहे नाही आहे, नंतर मराठी, मराठी नंतर कोण जसं आपण तोडकी मोडकी इंग्रजी आणि हिंदी. आता मी या सर्व गोष्टी जरी केल्या तर पहिलं जे तयार केलं त्याला मुलगा इंग्लिशचा MA BEd असल्यामुळे त्याने मला ट्रान्सलेशन त्याने करून दिलं, प्रॉपर ट्रान्सलेशन. त्याच्यानंतर सेकंड, आता जवळजवळ फायनल स्टेजला ज्यावेळेस झालं तर आता तर सर्वांना डोक्याची गरज नाही, असं AI नावाचं एक ऍप्लिकेशन येऊन गेलं. म्हणजे कोण आता डोकं चालवण्याची आता गरज राहिलेली नाही. त्याची कॉपी करा, त्याच्यामध्ये सबमिट करा, लगेच त्याचा अर्थ करा. इतक्या पद्धतीने आता सोपं गणित झालं. पूर्वी काही तसं नव्हतं. म्हणजे या वर्ष 6 महिन्यापासून ते ॲप जास्त डेव्हलप झाले. तर या सगळ्या गोष्टी आहेत, या अशा पद्धतीने मी ते कनेक्ट केलं. आणि तुम्हाला सांगितलं एवढं काही रिकामा उद्योग करायला गरज नव्हती बुवा, असं तसं वाटेल, पण काय रिकामं बसण्यात काही अर्थ नाही. मी रिटायर झाल्यानंतर हा केलेला प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न करता करता हे मिळालेलं यश. म्हणजे तुमच्या मनात असेल की असं सर कसं काय आलं बुवा, तर मी जे केलं प्रॉपर मार्गदर्शन मिळाल्यामुळे मी करू शकलो. या मार्गदर्शनामुळे मला हे मिळू शकलो. आता शिकागो विद्यापीठाने आतापर्यंत आपल्या भारतातल्या डॉक्टर कलाम साहेब माजी राष्ट्रपती त्यांना या शिकागो विद्यापीठाने ही पदवी दिली. त्याच्यानंतर आपल्या ज्या लता दिदींना ही पदवी मिळाली. तदनंतर जे अमिताभजी आहेत, अमिताभ बच्चनला ही डिग्री मिळाली. आता यावेळेस 42 लोक होते इंटरनॅशनल याच्यात, त्याच्यापैकी 2 लोक महाराष्ट्रातले होते, त्यापैकी मी एक आहे आणि एक नागपूरचे होते, ते पण प्रॉपर महाराष्ट्रीयन नाही. ते त्यांचं नाव ज्यावेळेस ते याच्यामध्ये पाहिलं तर ते स्वामी आहेत, रमेश स्वामी असे. तर या गोष्टी हे ते प्रॉपर महाराष्ट्रीयन आहे. मग बाकीचे अरुणाचल प्रदेशचे होते, पण ते चेन्नई आपले याचे होते, चायनीज. या सगळ्या पुस्तकामध्ये जे काय ज्ञानी जैलसिंग साहेब त्यांचे सख्खे चुलत भाऊ, ते पहिलं नाव जे आहे ते त्यांचे डॉक्टर ज्ञानी जैलसिंग होते त्यांचे दोन. पतंजली विद्यापीठाचे कुलगुरू ते देखील 2 का 3 नंबरवर ते आहेत. हे या अशा लोकांच्या याच्यात आपल्या महाराष्ट्रातलं माझं नाव आलं, आपल्या ग्रामीण भागातला आपल्या धनगर रक्त समाजाला ही संधी मिळाली, हे महत्वाचं झालं. तर या सर्व सर्व गोष्टी करत असताना याच्यात मी करण्यापेक्षा मला ज्यांनी ज्यांनी संधी दिली, ज्यांनी ज्यांनी मला काम करण्याची संधी दिली, मग ते स्वर्गीय डॉक्टर सुधाकररावजी गोडसे, डॉक्टर शालिनीताई गोडसे, त्यात कैलासवासी मधुभाऊसाहेब गर्देजी असतील आणि ज्येष्ठ नेते ज्यांनी माझा फॉर्म भरला FY बीकॉमचा प्रवेशाचा फॉर्म भरला बापूसाहेब ओएम पाटील सर, ज्यांनी मला अर्थशास्त्र आणि ते अर्थशास्त्र पाहिलं तर मी गर्दे सरांकडे पाहिलं, कारण ते मला मी कॉमर्सकडे होतो, ते आर्ट्सकडे शिकवत होते, परंतु मध्ये एकदा रजेच्या काळात ते मला शिकवायला आलेले दोनदा. आणि मागणी आणि पुरवठा सिद्धांत आणि उपयोगिता आणि उपभोग्यता सिद्धांत, हे दोघं सिद्धांत मी तुमच्याकडनं घेतलेले आहेत सर. आणि तितकं तुमच्या इतकं फक्त माझं करता येत नाही मला बाकी आर्थिक व्यवहारामध्ये. बाकी सर्व तुमच्या आदर्श मी माझ्या डोळ्यासमोर ठेवतो आणि मी तुम्हाला आदर्श व्यक्ती म्हणून जसं जसं तुमच्या घरात जितके पगार चालू झाले तितकं पगार चालू करण्याचा मी देखील प्रयत्न केला. याचा आदर्श म्हणजे तुमचा आदर्श. पाहुणे म्हणून हसत नाही, वस्तुस्थिती वास्तवता ही म्हणून मी सांगतो. म्हणून मी तुम्हाला आदर्श मानतो आणि हे आदर्श मानल्यामुळे माझं कुटुंब थोडं त्या दिशेला येतं. या सगळ्या याच्यात माझ्या आणि मला सामाजिक कामात माझ्या गावाने भरपूर मदत केली. म्हणजे गावाचं मी एका व्यक्तीचं नाव न घेता संपूर्ण म्हणजे ते मुसलमान असो, हिंदू असो, म्हणजे सर्व दलित असो, आदिवासी असो, हो सामान्य व्यक्तीच्या मुलाला पंचायत समितीपर्यंत एकदा तर पराभव झालो तात्यांमुळे. काय झालं, बरोबर आहे? तात्यांमुळे त्यांच्या गावात पराभव झालो. तर नंतर मात्र गावकऱ्यांनी ती संधी दिली आणि ती भरपूर संधी आणि त्या पद्धतीने.
आणि आताच त्यांनी सांगितलं की फार मोठमोठ्या लोकांना ही पदवी मिळालेली आहे आणि त्या पंक्तीत आज तात्या बसलेले आहेत. मी एकच सांगतो तात्यांबद्दल की बरं, आपण नेहमी टेन्शनमध्ये असतो, परंतु या माणसावर किती संकट आली, किती संकटातून ते गेले, परंतु मला कधीही ते टेन्शनमध्ये दिसले नाही. नेहमी तुम्ही बघत असाल, हे तात्या नेहमी हसत असताना तुम्हाला दिसतील, कधीही असं टेन्शनमध्ये नाही. आणि अशा या व्यक्तीला आज ही फार मोठी समाजामध्ये पदवी मिळालेली आहे, त्याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे ही पदवी या चिंचवाड सारख्या गावात, चिंचवाड हे गाव किती बदनाम झालेलं होतं आणि या बदनामीमुळे ते दिल्लीपर्यंत पोहोचलं होतं आणि आज या चांगल्या कार्यासाठी दिल्लीपर्यंत या तात्यांच्या रूपाने चिंचवाड गाव पोहोचलेलं आहे. त्याच्याबद्दल खरोखर आनंद आहे आणि या अशा व्यक्तीमुळे या चिंचवाड गाव हे नावलौकिकाला आलेलं आहे, त्याबद्दल मला खरंच आनंद आहे. आणि ही डॉक्टरेट पदवी तात्यांना मिळाली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना.